नमस्कार मित्र हो, मी कान्हा खांनसोळे. आज लाईव्ह येण्याचं कारण एकच आहे की बदलापूर घटना. मित्र हो, म- छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आठवला. ज्या ज्या वेळेस एखाद्या तिथे एखाद्या महिलेवर अत्याचार झालं होतं, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज त्या माणसाचे चौरंग करायचे, म्हणजे दोन्ही हाय दोन्ही दोन्ही हाता दोन्ही पाये कलम करायला केला जायचे. पण काल एन्काउंटर केलं, हे खरंच अं, काल एन्काउंटर केलं, मला काल छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आली. मित्र हो, एन्काउंटर केलं हे खूप छान गोष्ट आहे, कारण की एन्काउंटर करणं म्हणजे एक आनंदाची सुद्धा गोष्ट का आहे, कारण की एखाद्या म तिथल्या म त्या ज्या मुलीवर अन्याय झाला होता तिला न्याय मिळाला आहे मित्र हो. आणि हेच काही जातीय राजकारण काय करत आहेत की सर्वसामान्य काय करत आहेत की विरोध करत आहेत की हा एन्काउंटर का झाला, यामागे काही काळा आड दपला आहे का? मला त्यांना एकच सांगायचं आहे की हा काळा आड दपला म्हणण्यापेक्षा तुमची जर मुलगी असेल तर तुम्ही पण असंच केलं असतं का? तुमचे राजकारणी किती अ, गुन्हे गुन्हेवान असतात हे मला सांगायची गरज नाही, कारण मी एक स्वतः पत्रकार असल्यामुळे मी सर्व राजकारण्यांच्या जवळ जवळून बघत असतो. तुम्ही किती गुन्हे आहात, तुम्ही किती वाणे आहात हे मला सांगायचं काही गरज नाही, पण सर्वसामान्य जनतेला हे न्याय मिळाला आहे. मित्र हो, माझा मी एक पत्रकार असल्यामुळे सर्वसामान्य जनतेसोबत आहे आणि जो न्याय दिला आणि जो खरा आहे ते खरं मांडायला शिकणारा मी पत्रकार आहे. मित्र हो, जे झालं ते खूप आनंदाची गोष्ट आहे आणि या प्रकरणाचं मी शंभर टक्के समर्थन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.